कमेंट्समध्येच नाही तर माझ्या फ्रेंड्सही मला फोनवर नेहमीच
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळी कामांची जास्त गडबड होऊ नये म्हणून रात्री किती सारे कामं आपण करत असतो. माझंही अगदी तसंच आहे. काउंटर टॉप क्लीन करण्यापासनं तर एक्स्ट्राचं जे क्लिनिंगची कामं असतात तीही करते. शिवाय चॉपिंग वगैरेही बऱ्यापैकी करून ठेवत असते आणि आशा हीच असते की यामुळे मग सकाळी आपली धावपळ होणार नाही, मुलांना त्यांचा त्यांचा वेळ व्यवस्थित देता येईल, चिडचिड होणार नाही वगैरे वगैरे बरंच काही डोक्यात असतं. पण असं एखादं काम निघतं ना की आपण इतकं जी मेहनत घेत असतो वेळ वाचवण्यासाठी, सकाळची घाई गडबड कमी व्हावी म्हणून, पण तरीसुद्धा एखादं काम निघतं आणि तो जो वेळ आहे तो या कामासाठी आपल्याला द्यावा लागतो. आणि आज माझंही अगदी तसंच झालेलं आहे. सकाळ रात्री जेव्हा झोपताना दूध गरम केलं पिण्यासाठी, सो तेव्हाही गॅस चालू होता आणि सकाळी आता एक्सरसाइज वगैरे झाली, थोडं गरम पाणी पिते म्हटलं तर बघितलं तर गॅस गेलेला. आता तुम्ही म्हणाल मग की त्यात काय एवढं, लगेचच तर आपल्याला गॅस चेंज करता येतो, सॉरी सिलेंडर चेंज करता येतं, पण तरीसुद्धा पाच ते दहा मिनटं त्यात द्यावे लागतात. आणि सकाळी या पाच ते दहा मिनिटांची जी किंमत असते ती आपल्यालाच माहीत असते नाही का. सो चला आता माझं सिलेंडर चेंज करून झालं आणि जे रिकामं सिलेंडर असतं ना तेही मी आतमध्येच ठेवून देते, म्हणजे घरभर पसारा दिसत नाही त्यामुळे, कारण कधी नंबर लागेल आणि कधी सिलेंडर येईल म्हणून. सो चला आता गॅस तर झाला चालू माझा, गरम पाणी ठेवलं आणि बघा सकाळचा हा सुंदर व्ह्यू. पाणी पिल्यानंतर लगेच मी आंघोळ करून घेतली. आता बरेच दिवस झाले ना थंडी थंडी म्हणून स्वतःलाच कारणं देत होती आणि आंघोळ जरा लेट करत होती, पण त्यामुळे होत काय होतं की मला ना नुसतं कामं रेंगाळल्यासारखी वाटत होती. आंघोळ झाली की कसं अगदी फ्रेश होतं आणि कामं असे पटपट आवरत आहेत असं मला तरी फील होतं. आणि मला म्हणजे सकाळी आंघोळ करूनच स्वयंपाक करायची सवय आहे आणि असं आता थंडीमुळे एवढ्यात होत होतं की आधी हे स्वयंपाक वगैरे व्हायचा आणि नंतर आंघोळ व्हायची. सो मलाच ते जरा विचित्र वाटायचं, त्यामुळे पुन्हा ठरवलं थंडी जितकी आपण धरून ठेवली ना तितकी जास्तच जरा लागते, त्यापेक्षा मोकळं व्हायचं, छान आंघोळ वगैरे करायची आणि नंतरच स्वयंपाक करायचा. सो चला आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. रात्रीचं सर्व प्रिपरेशन करून ठेवली होती, कारण आरोहीने रात्रीच मला सांगितलेलं की मला भरली वांगीच पाहिजे, तू बरेच दिवस झाले केली नाही. आणि सकाळच्या धावपळीत जर अशी मसाल्याची भाज्या वगैरे करायचे म्हटलं तर भरपूर वेळ लागतो, त्यामुळे कांदा लसूण वगैरे सर्व मी आधीच चॉप करून ठेवलं होतं. वांगी तेवढी जी आहेत ती मी आता कट करत आहे, कारण तसंही भरली वांगी बनवण्यासाठी जास्त काही कट करायची गरज नसते, म्हणून फक्त दोन काप इथे मी वांग्यांना देत आहे. आता मसाल्यासाठी मी कांदा वगैरे भाजून घेतला, त्यानंतर शेंगदाणे, तीळ आणि थोडंसं खोबऱ्याचा किस होता तो सुद्धा वाटून घेतला. त्यानंतर थोडेसे जे खडे मसाले होते माझ्याकडे, जसं तेजपत्ती तेजपत्ती होती, पुन्हा दालचिनी, काही लवंग आणि थोडंसं जे आहेत मिरे वगैरे ते सर्व भाजलेत.
आणि ना सर्व मसाला अशा मोठ्या ताटात काढला, म्हटलं लवकर थंड होईल. आणि त्यानंतर लगेचच मिक्सरमधनं फिरवून घेतला. आणि फिरवताना ना मी विसरले होते का मी अद्रक आणि सांबार वगैरे घातलेलाच नाही. सो पुन्हा एकदा अद्रक टाकलं आणि सांबार टाकून छान वाटून घेतलं. त्यानंतर लगेच कढई ठेवून जिरं मोहरी तडतडली की लगेचच सर्व मसाला तेलात टाकला. आणि मसाला शिजायला ना वेळ लागतो, मसाला व्यवस्थित शिजला ना तर भाजीची चव खूप छान येते आणि भाजीला रंगही छान येतो. सो त्यामुळे मसाला व्यवस्थित होऊ द्यावा लागतो तेलामध्ये. आणि तोपर्यंत वेळ होता, सो कणिकही भिजून घेतली आणि मसाला छान शिजल्यानंतर त्यात तिखट, हळद, मीठ, गोडा मसाला, जिरेपूड, धनेपूड सर्व टाकलं अगदी व्यवस्थित. आणि पुन्हा जे आहे थोड्या वेळ ते शिजू दिलं आणि तोपर्यंत मी आरोहीच्या दोन तीन पोळ्याही टाकून घेतल्यात. सकाळी ना म्हणजे ठरवून आणि नियोजन करून केलीत ना आपण तर भरपूर कामं होतात बरं, कारण यावेळेस ना आपली एनर्जी लेवल खूप हाय असते, कारण रात्रभर मस्त झोपून आपला आराम झालेला असतो, बॉडी आपला माइंड अगदी ताजातवाना असतो. त्यामुळे जितकी कामं कराल ना तितकी कामं या सकाळच्या वेळेत आपण करू शकतो. आणि माझा तोच प्रयत्न असतो, हा जो नऊ वाजेपर्यंतचा वेळ असतो ना तो जास्तीत जास्त युटिलाइज करायचा आणि जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह बनवायचं जे आहे मी ठरवलेलं असतं. आणि त्यानुसारच जे आहे माझं म्हणजे लिस्ट पण का तयार असते, मला कोणतं काम कधी करायचं, काय करायचं, आणि त्यानुसारच मी सर्व कामं व्यवस्थित करते. सो बघा मसाला इथे छान भाजून झाल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून आणखी मजा मसाला <laughs> शिजू देत असते. त्यामुळे ना जी तर्री आहे ना भाजीला ती खूप छान येते. म्हणजे कमी तेल जरी टाकलं असेल तरीसुद्धा मसाला असा छान शिजत आल्यानंतर पाणी टाकून आणखी थोडा वेळ शिजवला की भाजीला तर्री छान येते. त्यानंतर त्यामध्ये सर्व जे टोमॅटो सॉरी वांगी वगैरे टाकली, त्यामध्ये मसाला भरून आणि एक टोमॅटो चिरून टाकलं मी त्यामध्ये, मला फार आवडतं. आणि पुन्हा भाजी शिजण्यासाठी सुद्धा मी गरमच पाणी इथे यूज केलेलं आहे. पुन्हा कारण तेच की भाजीला कलर खूप छान येतो आणि चवही छानच येते डेफिनेटली.
आता माझ्याकडे जर वेळ असताना तर मी वांगी छान आधी तेला म्हणजे मसाला भरून तेलामध्ये शिजवून घेतली असती, नंतर भाजी सोडली असती. पण आता वेळ नसल्यामुळे मी डायरेक्टली वांगी भाजी तर सोडली, तरीसुद्धा भाजीची चव आणि वांग्यांची चव खूप छान येते. बघा भाजी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी टेस्टी आणि दिसायलाही छान बनलेली आहे भाजी. नाश्त्यासाठी मी इथे बनवत आहे उपमा.
आणि म्हणजे आता इतका वेळ भाजीला दिल्यानंतर नाश्त्यात वेगळं तरी असं काय बनवणार, पोहा, उपमा, फोडणीच्या शिवड्या शेवड्या सॉरी
आणि कधीतरीच मग बनतात अप इडली किंवा वडे वगैरे, साबुदाणा वडे बनतात, बनवते बऱ्याचदा. असा हा मेनू जो आहे आठवड्याचा ठरलेला असतो नाश्त्याचा, त्यामध्ये फारसा काही बदल होत नाही आणि त्यामुळेच जे आहे कामं पटपट होतात. चला, आरू गेली स्कूलला आणि आता त्यानंतर आम्ही दोघांनी छान नाश्ता केला आणि नाश्त्यात एकतरी फ्रूट घ्यावं असं मी ठरवलेलं आहे. आणि आता पेरू बरेच स्वस्त आहेत, सो त्यामुळे सीजनल फ्रूटच जे आहे मी प्रिफेअर करते, म्हणजे स्वस्तातही मिळतात, भरपूरही खाता येतात. आणि नाश्ता झाल्यानंतर आता मी इथे बनवते आहे आवळ्याचा ज्यूस, कारण आरोहीच्या पप्पांचंही ऑफिस आहे, त्यांचीही बरीच जी आहे गडबड चालू आहे. आणि ज्या दिवशी गडबड असली ना त्या दिवशी उलट कामं पटपट आटोपतात असं माझं तरी एक्सपिरियन्स आहे. कारण आरोहीचे पप्पा घरी असले ना की माझी कामं बरीच रेंगाळतात, पण ज्या दिवशी त्यांनाही ऑफिस असतं त्या दिवशी त्यांचीही कामं माझी पटपटपट आटपून जातात. पण तशीही दररोजची माझी जीही बेसिक कामं आहेत ती माझी नऊ वाजेपर्यंत तर म्हणजे कशीही आटोपतातच आटोपतात. फक्त एखाद्या वेळेस नऊचे सव्वा नऊ हे होतात. सो चला इथे आवळा ज्यूस मी बनवते आहे, त्यासाठी आवळा खूप सारं छान पुदिना घेतला, गूळ, जिरेपूड आणि काळं नमक घेतलं आणि छान असं मिक्सरमधनं फिरवून घेतलं. तोपर्यंत दूधही आलं होतं. सो दूधही हातोहातच मी जे आहे तपवायला ठेवून देत असते, म्हणजे माझी इतर कामं होईस्तोवर दूधही थंड होतं आणि मग मला फ्रीजमध्ये ठेवूनही देता येतं. सो चला आता आवळा ज्यूस वगैरे माझं बनून तयार आहे आणि दूध तपत आहे, म्हणून तोपर्यंत मी पूर्ण जे माझं मिक्सर वगैरे आहे ते पुसून वगैरे ठेवत असते. प्रत्येकच वेळेस जेव्हा जेव्हा मी मिक्सर यूज करते ना तसं एकदा तरी असा कपडा त्यावरनं फिरवतेच, नाहीतर काय होतं जे काही सांडलेलं असतं ना ते कडक होतं आणि मग ते काढायला म्हणजे एक्स्ट्राचा जो वेळ आहे तो आपल्याला या सर्व गोष्टींना द्यावा लागतो. सो हातोहातच मी जे आहेत ही कामं करत असते. शिवाय सरबत बनवण्यासाठी जे काही डबे वगैरे काढले होते तेही मी असे पुसूनच ठेवते. आणि चला आता गॅस बंद केला आहे, दूध तापलं. सो छान असं माझं जे सरबत आहे आवळा सरबत ते एन्जॉय केलं. आणि आता पिहूला उठवलं मी आणि आता जवळपास म्हणजे वाजलेले आहेत पावणे आठ आणि पिहूला उठवता उठवता पाच दहा मिनटं माझे असेच जातात त्याचा लाड करण्यात किंवा त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यात, कारण लगेच उठल्या उठल्या तो फ्रेश नसतो, बरंच त्याचं चालू असतं मम्मा झोपू दे वगैरे वगैरे. सो त्याला उठवलं, ब्रश दिला त्याला आणि तेवढ्या वेळात मी लगेचच जे आहे बेड वगैरे सर्व आवरून घेत असते. माझं हे दररोजचंच रुटीन आहे, पिहूला उठवायचं आणि लगेचच पूर्ण बेड आवरून घ्यायचं. नंतर लिव्हिंग रूममध्ये येऊन सोफा वगैरे सर्व झटकून वगैरे व्यवस्थित रेडी करून ठेवायचा. त्यामुळे ना म्हणजे घर असं अगदी सेट असल्यासारखं वाटतं, अगदी ऑर्गनाईज दिसतं.
आणि याच वेळेस मी बेडरूम असू द्यात किंवा लिव्हिंग रूम असू द्यात, ही जी छोटी मोठी क्लिनिंग आहे ही करूनच घेत असते. आणि त्यानंतर लगेचच पिहूला आंघोळ वगैरे घालून देते. पिहू आंघोळ झाल्यावर पाच दहा मिनिट तरी गरम पाण्यामध्ये बसतो. सो तोपर्यंत मग मी कपडे वगैरे मशीनला लावून देत असते. आणि बघा, खरी कमाई बायकांची हीच असते नाही का, दररोज म्हणजे कपडे लावताना काही ना काही पैसे पॅन्टमधनं किंवा शर्टच्या खिशामधनं मिळत असतात. आज मला वीस रुपये मिळालेत. सो चला आता कपडे वगैरे लावून देते. आणि तोपर्यंत कसं मग पिहूची आंघोळ वगैरे होऊन जाते. कपडे वगैरे पिहू आता स्वतःची स्वतः घालतो, कधीतरी देतो त्रास, पण एरवी त्याचा मूड चांगला असला की स्वतःच कपडे वगैरे सर्व तो व्यवस्थित घालून घेतो. बॅगही त्याने रात्री पॅक केलेली असतेच, पण सकाळी तरी मी थोडीफार ती चेक करत असते. त्यानंतर पिहूला रेडी करून दिल्यानंतर लगेचच येते मी किचनमध्ये. भाजी वगैरे मी आरूची आमची सर्वांची सोबतच करत असते. कधीतरीच जर भाजी कमी असेल तरच जेव्हा दोन भाज्या करायच्या असतात तेव्हा मग आरोहीची वेगळी आणि आमची वेगळी भाजी होते, नाहीतर एरवी भाजी मी सकाळीच करून घेत असते. आणि पोळ्या तेवढ्या मी मागे ठेवते, पण त्याही नऊच्या आधीच करून घेते, कारण म्हणजे टिफिनही द्यायचा असतो बऱ्याचदा. आणि घरी असले की आरूचे पप्पा जास्तीत जास्त दहा साडेदहा वाजेपर्यंत जेवण करतात, मग काही फायदा नाही ना. म्हणजे आधी सकाळी आरोहीचं करायचं, नंतर नऊ वाजता पिहूचं करायचं आणि पुन्हा दहा वाजता पोळ्या करायच्या आहे. तीन तीन टाईम करण्यापेक्षा मी सकाळीच जे आहे कणिक मळून घेते. आरोहीचं झाल्यानंतर पिहूला रेडी वगैरे सर्व केल्यानंतर याच वेळेस जे आहे मी सर्वच पोळ्या करून घेते, कारण तसंही टिफिन द्यायचा म्हटलं तर पोळ्या थंड होतच असतात. सो इतकं काही मी टेन्शन घेत नाही का पोळ्या थंड्या होतात की शिड्या खाल्ल्यासारखं वाटते, असं फालतूचं टेन्शन मी घेत नाही. कारण आधी मुलांना वेगळं करा, नंतर आपल्याला वेगळं करा, पहिले भांडे वेगळे निघतात, दुसरे भांडे वेगळे निघतात, काउंटर टॉप जो आहे तोही घाण होतो. असे पुन्हा पुन्हा कामं करणं मला काही म्हणजे आवडत नाही आणि परवडतही नाही, कारण वेळ फार कमी असतो. सो त्यामुळेच मग मी सर्व ज्या पोळ्या आहेत करून घेते. बाजूलाच आता पिहूला मी खारकेचं दूध देते, सो बाजूलाच मी दूधही तपायला ठेवलेलं आहे. आणि चला आता पोळ्या करून झाल्यात, पिहूचा टिफिनही भरून झाला. आणि पोळ्या ना अशा थोड्याशा गार होऊ देते मी, नंतरच टिप म्हणजे डब्यात भरते, नाहीतर त्याला ना घाम वगैरे सुटतो आणि पोळ्या खराब होतात. आणि हे सर्व होईस्तोवर जवळपास साडेआठ वाजून गेलेले असतात. त्यानंतर पिहूला जर म्हणजे थोडंफार रेडी व्हायचं बाकी असेल ते रेडी करून देते आणि लगेचच जे आहे त्याला जेवायला देते. त्याचं असतं की मला फक्त दूध दे, पण मी त्याचं अजिबात ऐकत नाही. एखादी पोळी तरी त्याला जबरदस्तीने जेवायलाच लावते. नंतर वाटेल तर त्याला प्यायचं असेल तर दूधही देते, कारण फक्त दुधाने मुलं म्हणजे नाहीत राहू शकत स्कूलमध्ये, थोडंफार खाऊन गेलेलं बरं असतं. पिहूला जेवायला दिलं की माझ्याकडे वेळ असतो, सो त्यावेळेसच जे आहे मी सर्व भांडी घासून घेते. शिवाय काउंटर टॉपही अगदीच क्लीन करून घेते, कारण रात्री मी क्लीन केलेलं असतं, त्यामुळे आत्ता मला फारसा क्लीन नाही करावा लागत.
कमी वेळेतही अगदी व्यवस्थित माझं क्लीन होऊन जातो. बॅग पिहूने पॅक केलेली असतेच, तरीसुद्धा आता मला सवयच झालेली आहे, पुन्हा एकदा रिचेक करते. आणि बरोबर नऊला पाच किंवा दहा मिनिट कमी असताना आम्ही निघतो शाळेत यायला. त्याचं चालू असतं लवकर चल लवकर चल, पण मला माझी कामंही आटपायची असतात. आणि हा आजचा जेवणाचा मेनू होता.
सो आता जास्त गोरी दिसत आहे मी. सो आता वाजलेले आहेत साडेनऊ, सॉरी सव्वा नऊ. आता पिहूला सोडून आली स्कूलला. शाळेसाठी आम्ही घरून नऊला पाच मिनिटं वेळ असताना किंवा दहा मिनिटं वेळ असताना निघतो आणि सव्वा नऊ वाजेपर्यंत मी घरी येते. तसं तर पाचच मिनिटं लागतात घरी यायला, पण मध्ये जर कोणीतरी एखादी मैत्रीण भेटते आणि दोन शब्द बोलता बोलता कधी पाच मिनिटं कधी दहाची पंधरा मिनिटं होतात ना कळत नाही. आणि आजही तसाच वेळ झालेला आहे. आणि तुम्हाला आवाज येत असेल बघा, गार्डनमध्ये जो वॉटर फाउंटन मी बनवलेला आहे ना त्याचा आवाज आहे हा. मस्त इतका छान वाटतं ना, एक प्रकारचं मेडिटेशनच आहे माझ्यासाठी असं म्हटलं तरी चालेल. तो आवाज, ती म्हणजे तो खळखळ आवाज आणि ते पाण्याचा प्रवाह ना म्हणजे खूप मन असं शांत करतात, खरंच खूप छान वाटतं. बरं चला, आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन जे आहे ते शेअर केलेलं आहे. म्हणजे सकाळी साडेपाच म्हणजे उठते तर मी सव्वा पाचलाच, पण त्या झोपीच्या धुंदीतून बाहेर येता येता साडेपाच होतातच होतात. एक्सरसाइज वगैरे मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाहीये, कारण म्हणजे ज्या कपडे घातलेले असले ना त्यावरच एक्सरसाइज करते. आणि मी आज गाऊन घातलेला होता, सो त्यामुळे मी काही कम्फर्टेबल कम्फर्टेबल नव्हती तुमच्यासोबत शेअर करायला, सो त्यामुळे ती शेअर केली नाही. नाहीतर एक्सरसाइज मी आता डेली करणं जे आहे पुन्हा एकदा स्टार्ट केलेलं आहे, कारण आता लाडू वगैरे वगैरे भरपूर म्हणजे हिवाळ्यात इतकी भूक लागते आणि मी ते एक नंबरची खादाड आहे, भरपूर खात आहे, त्यामुळे वेट मला वाढू द्यायचं नाही म्हणून एक्सरसाइज चालू केली मी. पंधरा वीस दिवस झाले जवळपास एक्सरसाइज केली, त्यानंतर लगेच जे आहे कामाला लागली. आणि एवढ्या घाई गडबडीत सुद्धा मी छान टेस्टी असे वांग वांग्याचं भरली वांगी वगैरे केली. आणि होतात बरं कामं, आपण मनावर घेतलं ना तर एवढ्या घाई गडबड गडबडीतही खूप सारी कामं आपण करू शकतो, हसऱ्या मनाने करू शकतो. जितकं आपण कामांचं टेन्शन घेतो ना किंवा चिडचिड करतो, मिस का करू मिस का करू अशी जे निगेटिव्ह थिंकिंग वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी असतात ना, त्या गोष्टीच ना आपल्याला म्हणजे प्रोडक्टिव्ह राहू देत नाहीत किंवा आपल्याला मागे खेचतात त्या. त्यामुळे ना मी जे काही काम करते ना अगदी हसतमुख आणि बिलकुल एन्जॉय करून करायचा प्रयत्न करत असते, कारण मला माहिती आहे हसूनही मलाच करायचं आहे, रडूनही मलाच करायचं आहे. मग कशाला उगाच चिडचिड करू, स्वतःला त्रास करून घेऊ, मुलांना त्रास करून घेऊ. आणि आमच्या घरात ना म्हणजे तो असताना घरातला एक सर्वात महत्त्वाचा व्यक्ती तशी माझी आरू आहे आणि तिला जे हवं ना तेच आमच्या घरात बनतं. आरूच्या पप्पांना जरी काही खायचं असलं पण आरूने म्हटलं ते नको हे, तर आमच्याकडे तेच बनतं. सो तिची इच्छा असतेच.
जे खायची तेच मी सकाळी बनवत असते. आणि ती सकाळी सात वाजता शाळेत जाते, सा सव्वा सातला, सो चार वाजता घरी येते आणि संध्याकाळचं ना आले की पुन्हा काहीतरी खाऊन घेते. आणि संध्याकाळचं तिच्या जेवणाचं मग फिक्स नसते, मग ती एखादीच पोळी खाईल किंवा असलीच भूक तर खाईल एक दोन पोळ्या, असं तिचं असतं. त्यामुळे जे सकाळी बनतं ना तीच खूप जास्त एन्जॉय करते ती. सो त्यामुळे मला किती जरी घाई गडबड झाली ना तरी मग तिच्या आवडीचं जे आहे मी बनवायचा प्रयत्न करत असते. सो आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन मी कसं म्हणजे सांभाळते, इतकी घाई गडबडीतही मुलांच्या आवडीचं वगैरे कसं बनवायचा प्रयत्न करते वगैरे वगैरे ते शेअर करायचा प्रयत्न करत आहे केला आहे. आणि होप सो तुम्हाला तो आवडला असेल. चला तर मग आता व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.